रामकृष्ण हरी सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीसला श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे आणि पुण्यतिथी निमित्ताने जे कोणी गुरुचरित्राचं पारायण करायला बसणार असतील त्यांनी येणाऱ्या वीस एप्रिलपासून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्राचा पारायणाला आरंभ करावा. तो कसा करावा? एकोणीस तारखेला आपल्याला चार कुत्र्यांना नैवेद्य आपल्याला खाऊ घालायचा, एका गाईला नैवेद्याचा खाऊ घालायचा. पांढऱ्या रंगाचे शुभ्र वस्त्र धुतलेले रोज परिधान करून पारायण करावं, खूप प्रसन्न वाटतं. पारायण काळामध्ये मांसाहार करणं टाळावं. पारायण काळामध्ये आपली शू ओलांडून बाहेर जाऊ नये. पारायण काळामध्ये आपल्याला म्हणजे ब्रह्मचार्य पाळावं. पारायण काळामध्ये कोणतंही एक धान्य खावावं. गुरुचरित्राचं पारायण करताना राग कमी राग करू नये. गुरुचरित्र पारायण करताना अपशब्द बोलू नये. सविस्तर माहितीसाठी माहितीसाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक क्लिक करा, लाईक करा, शेअर करा.